Ramakrishna Hari, नर्मदे हर. Narmda Parikrama Gauri Tai Gangawane या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. तर 2 नोव्हेंबर 3 नोव्हेंबर 2025ला मी पायी नर्मदा परिक्रमेचा संकल्प घेतला. आज आहे 25 नोव्हेंबर 2025. गेली 23 दिवस झालं आम्ही नर्मदा खंडात चालतोय आणि चालत असताना बरेच मला अनुभव आलेले आहेत. तर आता आम्ही आहोत गुजरातमधील अविधा या गावामध्ये. दुपारच्या भोजन प्रसादीसाठी थांबलेलो आहोत. वेळ होता आणि एक प्रसंग होता, मला बरेच दिवस झाला तो सांगायचा होता. गेली 3 वर्ष झालं मी एकच नाव ऐकते नर्मदा खंडामध्ये, ते म्हणजे मराठी माणूस. मराठी माणसाची खूप या नर्मदा खंडामध्ये चर्चा होती, का होते, तर त्याचं थोडंसं जे काय आहे म्हणजे मला अनुभवण्यात आलेलं ते मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येकजण जे कोणी आहे यूट्यूबर असतील किंवा प्रत्येकजण कोणी उठतं की मराठी माणसाचं नाव घेतं की नर्मदा खंडात परिक्रमा करतात तर मराठी माणूस असा वागतो, मराठी माणूस तसा वागतो. मुळात कसं असतं की लोकांना पायवारी करण्याची सवय लागलेली असते पंढरपूरची. कुठेही गेलं की मराठी माणसाचं म्हणजे नर्मदा खंडात एक नाव बदनाम झालेलं आहे, बदनामच म्हणा की मराठी माणूस असा वागतो तसा वागतो. कसं आहे, नाव मराठी माणसाचं खराब झालं आहे, पण त्याच्या पाठीमागे कारण असं आहे की नर्मदा खंडामध्ये आता यावर्षी म्हणा किंवा गेली 2-3 वर्ष झालं की 90% ही किंवा 70% म्हणा ही मराठी माणूस आहे आणि त्याच्यामध्ये 10% ही इतर राज्य आहे, जसं की गुजरात, छत्तीसगड, मध्य प्रदेश, UP, Bihar, अनेक जे कोणते राज्य आहेत ते आहेत. पण काय होतं आहे, एक जे क्लायमेट तयार झाले की जे कोणी काय केलं की मराठी माणसानेच केलं, म्हणजे हात धुवून घेतं एक जण आणि येतं आहे मराठी माणसाचं नाव. तर जे कोणी यूट्यूबला व्हिडिओ बनवत असतील, आता बऱ्याच जणांचे मी एवढ्या 2-4 दिवसात व्हिडिओ बघितले की प्रत्येकजण काय करतोय की मराठी माणसाला ट्रोल करत चाललाय की मराठी माणूस असा वागला आश्रमात, मराठी माणसाने तसं केलं, मराठी माणसाने असं केलं, मराठी माणसाने असं वागू नये. तुम्ही काय करा, मराठी माणसाने असं वागू नये किंवा एखादं मार्गदर्शनाचे तुम्ही त्याच्यावरती व्हिडिओ टाकून द्या किंवा मराठी माणसाने असं वागलं पाहिजे, असे असे नियम आहेत मराठी माणसाचे. आपलं काय होतंय, आपण जातोय आणि हे असं नाही केलं, हे तसं नाही केलं पाहिजे. तर मराठी कसं असतं, परिक्रमा करत असताना कोणी शेतकरी असतं, कोणी वारकरी संप्रदायिक असतं, तर वारीची सवय लागलेली असते. परिक्रमेत आपण काय येतो, परिक्रमेत आल्यानंतर की आपल्याकडं साधना घडते. परिक्रमेचे जे काय आश्रमातले नियम असतात, अटी असतात, नवीन माणसांना माहीत नसतात आणि इथं आल्यावरच ते शिकतात. आणि आपण कसं एखाद्या माणसाने जर एखादी मराठी माणसाने चूक केली, मराठी असो किंवा मध्य प्रदेशचा कोणताही माणूस असो, जर एखादी चूक केली की आपण त्याच्यावर डोळा धरतोय, मराठी माणसं असंच करतात, मराठी माणसांना सवय नाही, घरी असंच. आणि बऱ्याच आश्रमांमध्ये असं झाले की मराठी माणसांना भात नको चपाती लागते, असं नाही आहे काय. कोणताच मी एवढ्या 4 वर्षात बघितलं ना व्यक्ती, जे समोर येईल ना ते खातात. फक्त नाव एक बदनाम झाले की मराठी माणूस असा वागतो. उलट आपल्या माणसांनी आपली निंदा करू नये.
आपल्याच माणसांनी, मराठी माणसांनी आपलीच माणसं पुढं नेली पाहिजे. इतर समाजात जर बघितलं तर दुसरा समाज, आता तुम्ही समजून घ्या की ते त्यांना प्रोत्साहित करतात. एखादा पुढं चालला ना तर त्याला पुढं जाऊ देतात. आपल्यात असं नाही, आपल्यात मागं कसं खेचायचं. बरेच यूट्यूबर आहेत की असं टाकतात वरती थंबनेलला, मराठी माणूस असा वागला म्हणून त्याला आश्रमातून हाकलून दिलं. ठीक आहे, त्यांना त्या ठिकाणी शिकायला भेटतं. नवीन माणूस असतो, आश्रमात येतो, आल्यानंतर त्याला रूल्स माहीत नसतात. मग आता समजा एखादी गोष्ट एखाद्या माणसाने केली तर तिथं जर त्याला ओरडा बसला तर पुन्हा तो पूर्ण नर्मदा परिक्रमा होईपर्यंत करत नाही. जे करतात ते भरतात. आणि असंच नाही की मराठी माणूसच चुकी करतो म्हणून. तर मला एकच विनंती आहे, जे कोणी नर्मदा खंडात मराठी माणसांविषयी चुकीचे व्हिडिओ बनवत असेल, चुकीचं म्हणणार नाही मी की मराठी माणसांनी असं वागलं पाहिजे, मराठी माणसांनी तसं वागलं पाहिजे किंवा मराठी माणसांनी असं केलं, तर तुम्ही हे बनवा की मराठी माणसांनो तुम्ही असं वागू नका, मार्गदर्शन करा. की उलट तुम्ही त्याला ब्लेम करताय, अजून आरोपी ठरवताय. झाले कसं, आपल्यातच आपल्यात बोभाटा उठवलाय. म्हणजे करतं एक अन मराठी माणूस करत नाही मी असं म्हणत नाही. आता त्या दिवशीचा एक प्रसंग सांगते. एक आश्रम होतं, त्या आश्रमात असं सांगितलं गेलं की बाहेर गेटच्या बाहेर वॉशरूमला कोणी टॉयलेटला सकाळी जाऊ नका. टॉयलेट तीनच होते. त्याच्यात मध्य प्रदेशचा माणूस बाहेर गेला आणि त्या ठिकाणी 90% आपली आश्रमात मराठी माणसं होती. आणि आता कसं झालंय की मराठी माणूस हा दचकायला लागलाय की अरे आपण आश्रमात जर गेलो आणि आश्रमात गेल्याच्या नंतर जर आपल्यामुळं काही कृत्य झालं तर कसं होतं, आपल्याला पण वाटतं ना की जरी आपण इकडं बाहेरच्या राज्यात आलो जरी आपल्याला वाटतं की आपल्यामुळं आपल्या सगळ्या महाराष्ट्राच्या माणसाचं नाव नको बदनाम व्हायला, मराठी माणूस घाबरून राहायला लागलाय. याच्यात झालंय काय, मराठी माणूस करत नाही, हात धुवून दुसराच घेतो आणि येतोय मराठी माणसावर. आणि सगळ्यांच्या डोक्यात ना एकच फिट झालंय की कुणीही केलं की ते मराठी माणसांनीच केले, असंच सगळीकडं ते क्लायमेट तयार झाले. पण त्या दिवशी असा प्रसंग झाला, गेटच्या बाहेर गेले, इकडचे समजा तुम्ही मध्य प्रदेश किंवा UP कुठले असेल ते बाहेर गेले, बाहेर त्यांनी टॉयलेट करून आले. पण पुढं गेल्यानंतर चर्चेला हे ऐकायला आलं की मराठी माणसांनीच घाण केली. त्या दिवशी काल एक असा प्रसंग झाला, कार्तिकेश्वर महादेव मंदिरात आम्ही थांबलो होतो, तिथंही एका माणसानं, मध्य प्रदेशच्या माणसानं, मी असं ब्लेम करत नाही का तो मध्य प्रदेशचा आहे किंवा मराठी, तर त्या माणसानं टॉयलेटच्या ज्या जागेत ते कमड होतं, कमडच्या तिथेच त्यानं स्नान केलं. हे जर मराठी माणसाने केलं असतं तर एकामुळं सगळ्या महाराष्ट्रीयन माणसाला ऐकायला भेटलं असतं. तर मला एकच विनंती आहे की मराठी असून ना तुम्ही फक्त निंदा करत नका बसू की मराठी माणसाने असं केलं. चुकतोय ना एखादा मराठी माणूस, आणि आपलं कसं परिक्रम येतात ना काही मराठी माणसं, ए तू असं नाही केलं, ए तू तसं नाही केलं पाहिजे. अरे शिकता येते. नर्मदा परिक्रमा ही मुळात म्हणजे माणसानं या ठिकाणी शिकण्यासाठीच माणूस म्हणजे कसं असतं ना, आहे त्या परिस्थितीत माणसानं कसं राहिलं पाहिजे, आहे त्या परिस्थितीत कसं वळण लावावं, हे शिकण्यासाठी नर्मदा परिक्रमा शिकवते. आश्रमातले महाराज बोलतील ना, जे कोणी आश्रम चालक आहे ते बोलतील, तुम्ही कशाला अपमान करताय, तुम्ही पण परिक्रमेत आहात ना, नका करू एखाद्याचा अपमान. काय होतं की आता एखाद्या आश्रमात गेलो तर महाराज बोलतील की असं करू नका, माणूस तो पुन्हा करणार नाही. आपली काही लोक विचित्र आहेत, सवय लागलेली असतात, करतात, करणारे करतोय एक आणि 10 जणांना भोगायला लागतं की. आणि काय काय बघा, आश्रमात गेलं की मराठी माणसांकडे खुन्नस त्याने बघतात.
तर मला एकच विनंती आहे की आपले मराठी माणसं चुकत असतील ना, प्रेमाने समजून सांगा, ओरडू नका. वयस्कर लोक असतात, काही काही लोकांना त्यांना इतकी मर्यादा नसते की आपल्या आजोबांच्या वडिलांच्या वयाचे असतात, अपमान करतात. तो चुकीचं हे अपमान करणं. फक्त जे कोणी व्हिडिओ बघत असते आणि हां, बरेच यूट्यूबर आहे स्वतःचं यूट्यूब चॅनल फेमस होण्यासाठी किंवा काही समजा की मराठी माणसाचं जे नाव आहे की पुढं ढकलतात, अरे मराठी माणूस असा वागतो तसा वागतो, मग त्याला हाकलून दिलं, त्यांनी हे केलं. तुम्हाला दुसरी लोकं दिसत नाहीत, जे घरी बसून आई ते कमेंट करतात मराठी माणसं असं वागतात. तुम्ही इथं प्रत्यक्षात या, कोण काय करते ते बघा. बरेच माझ्या डोळ्यासमोर असे प्रसंग घडतात की आपले मराठी माणूस करत नाही, दुसराच माणूस हात धुवून निघतोय. मला तो व्हिडिओ मी बनवून टाकणार पण नाही टाकू वाटत अशा गोष्टी. फक्त जे कोणी आपलं प्रसिद्ध चॅनल होण्यासाठी की आपलं नाव गाजवण्यासाठी जर मराठी माणसाचं जर कोणी नाव खराब करत असेल तर कुठंतरी हे थांबवलं गेलं पाहिजे. किंवा जे घरी बसून फक्त बघतायत आयतं तर त्यांनी नर्मदा परिक्रमात या आणि ते स्वतः अनुभवा की तुम्ही फक्त त्यांना मार्गदर्शन करा की तुम्ही हे चुकताय तर असं असं वागू नका, अशा पद्धतीने वागा की आपलं नाव खराब होतंय. उलट काय झालं, आपल्याच लोकांनी आपला बोबाटा उठवलाय. सरळ भाषेत सांगायचं गेलं तर आपलेच लोकांना आपल्याला सपोर्ट नाही करत आहे, मार्गदर्शन. आता एखादा व्यक्ती चुकला ना, सांगायचं महाराजजी इथं असं असं आहे, तसं करू नका, संपला विषय. आपले लोक महाराजजी इसने ऐसा किया, महाराजजी उसने, अरे समजून सांगा, माहीत नसतं, शेतकरी वर्ग आहे, वयस्कर लोक असतात, बाहेर पडलेली नसतात काही काही. आणि आपले पण लोकांचं चुकतं की संन्यासी आश्रमात जर गेलं ना की तिथं शांततेत राहावं. मी संन्यासी आश्रमात कुठेही मी जाऊ, खरं तर आमच्या ग्रुपला म्हणजे ग्रुप असेल कोणी सोबत असतील, आमच्या ह्यांना कुणीच नावं ठेवलेलं नाही आतापर्यंत. आपणही आश्रमात गेलं की नियमांचं उल्लंघन नाही केलं पाहिजे. आश्रमात गेलं की आधी विचारायचं, ह्या आपल्याला माहिती की हे आश्रम आपल्यासाठी या ठिकाणी परिक्रमावासींची सेवा होते, पण आपलं कर्तव्य विचारणं की आम्ही महाराज थांबू का. गेलं की मोठ्याने, जसं की एखाद्या आपण हॉटेलमध्ये एंट्री केल्यावर कसं मोठ्याने लगेच गाणे म्हणायला सुरुवात करतो नर्मदे हर. एखाद्याच्या घरात गेले आपण किती शांततेत जातो, किंवा दुसरे आपल्या घरात आले, दुसऱ्याने जर आपल्या घरात येऊन असं जर गोंधळ केला तर आपल्याला वाईट वाटतं. तसं एखाद्याच्या आश्रमात गेलो आपण तिथंही व्यवस्थित राहिलं पाहिजे, वचवच कुठं थुकलं नाही पाहिजे, पाणी भडभड उडवलं नाही पाहिजे. काही काही आश्रमात पाणी नसतं, व्यवस्थित शांततेत बसलं पाहिजे. पण ही आपली काही लोकं करत नाहीत. त्याच्यामुळं जे कोणी चुकीचं कंटेंट बनवत असतील नर्मदा परिक्रमाविषयी की मराठी माणसांबद्दल, तर मी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, उगाच निंदा करू नका आपल्याच लोकांची. कसं असतं घरी बसून, आणि बरेच जण असं करतात की बऱ्यांनी माझ्यावरही कमेंट केलेली आहे की तुम्ही टोळी घेऊन चाललेत, झुंड घेऊन चाललेत नर्मदा परिक्रमेत. मला तरी वाटतंय मी कोणतं तरी चुकीचं काम करत नाही, कारण मी जे नर्मदा परिक्रमा आहे ही मोठी साधना, खूप मोठी साधना आहे. आणि असेच घरी जे रिकाम टेकडे असतात ना, सोफ्यावर झोपणारे, मस्त फॅनची एसीची हवा घेणारे, बेडवर झोपणारे, इथं नर्मदा परिक्रमेत येऊन बघा, मग तुम्हाला समजेल.
बरेच जण म्हणतात की तुम्ही टोळीने चालता की झुंज घेऊन चालता, झुंड घेऊन चालता मोठी. मला तरी वाटतं मी कुठंतरी चांगलं काम करते की मी काही कुठं पिकनिकला निघालेली नाहीये. मला एकच सर्वांना सांगायचे, मी ज्या 22-23व्या वर्षात हे जे देवाचं कार्य करते, मला सर्वांनी एकच सांगा की मी देवाचं कार्य करते, चुकीचं करते का? किंवा 22-23व्या वर्षी ह्या वयात ज्या मुली करतात बाहेर आज समाजात बघतोय आपण, ते करणं चांगलं आहे का? मी हे जे नर्मदा परिक्रमेला घेऊन चालले, हा मागच्या वर्षी मी नर्मदा परिक्रमेचे व्हिडिओ टाकले, त्या व्हिडिओद्वारे काय झालं की सगळीकडे महाराष्ट्रात पूर्ण माझं नाव झालं, कदाचित ते मैयाची कृपा असेल, पूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झालं आणि सगळ्यांचे फोन येत गेले किंवा जे वाटेने मला भेटतायत की गौरीताई तुमच्यामुळेच आम्हाला प्रेरणा भेटली आणि म्हणून मी नर्मदा परिक्रमेत आलोय. याचा अर्थ असा नाही की मी टोळी घेऊन चालले, झुंड घेऊन चालले. माझ्यासोबत कोणी नाही, आम्ही 3-4 जण आहोत. जे कोणी जर जर भेटत असेल, गौरीताई तुमच्यामुळेच आम्ही आलोय, असे मला भरपूर लोक भेटले, जवळजवळ 1000-2000 लोक भेटले मला की की गौरीताई तुमच्या प्रेरणेमुळेच आम्ही नर्मदा परिक्रमेत आलोय. आणि ज्यांना कोणाला ही टोळी वाटत असेल, आणि कोणीतरी मागे एका व्हिडिओमध्ये टाकले बघा, गौरीताई गंगावणे येत आहे, 35 लोकांची टोळी, थोडंसं तर काहीतरी बोलताना वाटलं पाहिजे. मला एवढं म्हणायचंय, जे कोणी वाईट कमेंट करत असेल माझ्याबद्दल की ही नुसती व्हिडिओ काढत चालती, नामस्मरण करत चालत नाही, नुसतं खायचं दाखवती, तुम्ही नर्मदा परिक्रमेत या, तुम्हाला थोडी झळ बसू द्या मग समजेल. मी अक्षरशः 3 वाजता उठते, जे तुमचे काही व्हिडिओ असेल मला एडिट करावं लागतं 3 वाजता उठून. दिवसभर मी असं मोबाईल किंवा कॅमेरा घेऊन चालत नाही. सकाळी उठले तेवढं 15 सेकंद टाकणार. बरेच जण म्हणतात तुम्ही रस्त्याने नामस्मरण करत नाही, साधना करत नाही, तुम्ही व्हिडिओ काढायला आले, तुम्ही पैसे कमवायला आले, त्या पैशाने तुम्ही दान करा. आम्ही सगळं करत चाललोय, तुम्हाला आम्ही सेवा दाखवू शकत नाही, तुमच्यासारखे नाही येत आम्ही. जे कोणी वाईट कमेंट करत असेल ना, तुमच्यासारखे आम्ही सेवा दाखवू शकत नाही, तुमच्यासारखे आम्ही दान करू शकत नाही. दान हे असतं ना, हे दाखवण्यासाठी नसतं, सेवा असते ही दाखवण्यासाठी नसते. आणि मला तरी वाटतं माझ्या वयाच्या मुली ज्या आज समाजात करतायत त्याच्या वेगळं मी काहीतरी करणं म्हणजे दाखवते, मी देवाधर्माचं दाखवते. देवाधर्माच्या कार्यात जर तुम्ही आडवं येत असाल की ही टोळी घेऊन चालली ही असं कार्य करती, तर तुम्ही राक्षस लोक आहेत. म्हणजे मला तरी वाटतंय तुम्ही अशा पिढीतले लोक आहेत की ज्यांनी संत मीराबाईंना, संत जनाबाईंना, संत ज्ञानेश्वर महाराजांना, संत तुकोबारायांना तुम्ही तुमच्या वंशजांनी त्रास दिलाय, ते आता जे आम्ही देवाचं कार्य करतोय ते तुम्ही आम्हाला आता सध्या त्रास देत असत, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. तर व्हिडिओच्या माध्यमाद्वारे ज्यांना बघायचे असेल त्यांनी बघा, ज्यांना नाही बघायचे त्यांनी नका बघून. तुमच्यामुळे आमचं म्हणजे काही पैसे भेटतात असं काही नाही. यूट्यूबला मला पैसे वगैरे काही भेटत नाही, माझं अजून चॅनल मॉनिटाईजही झालं नाही.
जे व्ह्यूज असतात, वॉच टाइम असतात, तेही कंप्लीट झालं नाही. आणि ज्यांच्या डोक्यात असेल ना की 35 लोकांची टोळी घेऊन चालली, त्यांनी इथं या, स्वतः नर्मदा परिक्रमा करा, मग कळेल की 35 लोकांची टोळी जे घेऊन चालले त्यांनी स्वतः तरी यावं आणि मला सांगा. मलाच माहित नाही की 35 लोक नेमकी कोणती आहेत. हा, आता प्रत्येक जण येणारा येतोय आणि प्रत्येक जण म्हणतोय गौरीताई तुमच्या प्रेरणेने आम्ही आलोय. याचा अर्थ असा नाही की मी सगळं गावच घेऊन चाललेत. आणि मला तरी कुठं वाटतंय, मी जर चुकीचं काम करत असेल तर मला सगळ्यांनी नक्की कमेंट करून सांगा की गौरीताई तू ही नर्मदा परिक्रमा करती आणि तुझ्या प्रेरणेने एवढे सगळे लोक नर्मदा परिक्रमा करताय, तर तू हे चुकीचं काम करते. मला तरी वाटतं मी चुकीचं काम करत नाही. ज्या अर्थी तुम्ही देवाच्या कार्याला आडवं येतात, मला त्या अर्थी असं वाटतं तुम्ही राक्षसी वृत्तीची माणसं आहेत खरं तर. कारण की मला तरी वाटत नाही, समजा तर वेगळं जर काही केलं असतं, पिकनिकला घेऊन गेले असते तर तिथेही लोक बोटं घालणारे आहेत. देवाच्याही जर कार्यात तुम्ही आडवं येत असाल तर तुम्ही खरंच मला वाटतंय की तुम्ही ती लोक आहेत जी संत तुकोबाराय, ज्ञानेश्वर माऊलींना आणि बाकीच्या लोकांना तुम्ही इतरत्र त्रास दिलेला आहे. आणि अजून पण कोणतरी बोललेले की महिलांनी नर्मदा परिक्रमा करू नये. विषय छेडलायच म्हणून सांगते की महिलांनी का नर्मदा परिक्रमा करू नये. जो कोणी नर्मदा परिक्रमा करत असून मला तरी तो वाटत नाही की इतर तो उदरातून निघलेला आहे, आईच्याच उदरातून त्यांनी जन्म घेतलेला आहे. आणि नर्मदा मैया ही कुमारिका आहे. त्याच्यामुळे बघा आता मैयाने एखाद्या महिलेने परिक्रमा केली पाहिजे किंवा नाही केली पाहिजे. कुणी काही उत्तम बोबाटा करतं मराठी माणसाबद्दल. माझी बरेच ठिकाणी, आणि मी तर म्हणते माझ्यावर जळणारे बरेच असावेत. ज्या ठिकाणी निंदा चालते ना त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी माझी निंदा आहे ना त्या ठिकाणी मला तरी वाटतं मी कुठंतरी उंच याच्यावर पोहोचलेली आहे. मला तरी वाटत नाही मी कुठंतरी चुकीचं काम करते. सगळेजण म्हणतात तुम्ही खायचं दाखवता, तुम्ही नामस्मरण दाखवता, नामस्मरण दाखवत नाही, साधना दाखवत नाही, तुम्ही काय करताय. मी दिवसभरातले 15 सेकंद 20 सेकंद असे व्हिडिओ काढते सगळे आणि मग ते टाकते. बरं दिवसभर मी चाललेत, नामस्मरण हे दाखवण्यासाठी नसतं मुळात. जे कोणी बघत असतील ना व्हिडिओ, जे कोणी वाईट कमेंट करत असतील तर नामस्मरण हे ना दाखवण्यासाठी केलं जात नाही. मी जी साधना करते तुम्हाला दाखवण्यासाठी केली जात नाही. का मी असं मोबाईल धरून नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर असं दाखवू, त्याच्यामध्ये जेव्हा तुमच्या आत्म्याला शांती भेटेल. साधना ही शांततेत करावी लागते. तुम्हाला माहिती का मी किती वाजता उठते, काय साधना करते? तुम्हाला माहिती का आम्ही काय सेवा करतोय ते? आश्रमात आल्यानंतर भोजन प्रसादी केल्यानंतर आम्ही भांडी घासू लागतो. त्यानंतर जी जेवायची मॅट असते ती मॅट गुंडाळून ठेवतो. त्यानंतर ज्या ठिकाणावर आम्ही सकाळी निघतो त्या ठिकाणी जिथं कुठं आम्ही घाण रॅपर दिसते बिस्किटचे पुढे आम्ही ते उचलून टाकतोय. म्हणजे कसं होतंय सांगू का, सेवा ही दाखवायची नसते. त्यानंतर आम्ही झाडून काढतो, व्यवस्थित स्वच्छ करून दाखवतो. सेवा ही आम्ही दाखवत नाही. आणि ज्यांना कोणाला वाटत असेल की तुम्ही फक्त व्हिडिओ काढता, खाता पिता पळता, स्वतः नर्मदा परिक्रमा त्या घरी बसून आई त्या कमेंट करू नका. जे कोणी करते त्याच्या भक्ती मार्गात आडवं येऊ नका, नाही तर तुम्हाला इतकं भयंकर पाप लागेल. नर्मदा परिक्रमा ही सोपी साधना नाहीये. तुम्ही नर्मदा परिक्रमा परिक्रमावासियांचा अपमान करताय म्हणजे तुम्ही नर्मदा मैयाचा अपमान करताय. काही ठिकाणी असं आश्रमांमध्ये काही काय अशा वागणूक बघायला भेटल्या. एक शुलपाणीतलं शेवटचा आश्रम आहे, अक्षरशः आमच्यावर त्यांनी चोरीचे आरोप लावलेत. मी जर हे सोशल मीडियावर टाकलं असतं त्या आश्रमाचं नाव किंवा त्या आश्रमातले जे सेवा देणारे आहेत, तर मला तरी वाटते कुठंतरी त्यांना थोडंसं, आणि प्रत्येक परिक्रमावासियांना त्यांनी त्रास दिलेला आहे. बरेच जण मला भेटलेले आहेत की असं त्यांच्याविषयी म्हणजे त्यांनी असं वागणूक दिली. अक्षरशः त्या आश्रमामध्ये आम्हाला प्रसंग सांगते तुम्हाला, ते आश्रम आहे शुलपाणीचं सगळ्यात शेवटचं. आम्हाला गेलं ना असं एखाद्या आतंकवादी कसे असतात तसं आम्हाला का काय माहिती घेणं देणं बसून ठेवलं. मला तर विचारलं गेलं, तुम्ही पाठीमागच्या वर्षी चौघी जणी आलते, मग तुम्ही गाडीने पळत होत्या गौरीताई, बाकीचे चालत होते. त्या ठिकाणी.
अजून एक म्हणायचं आहे की ज्यांना व्हिडिओ आवडतात त्यांनी बघा, नसं आवडत तर नका बघू. तुम्हाला कोणी आमंत्रण दिलं आहे का, या आणि बघा आणि हेन करा. आणि एक थोडक्यात सांगू का, माझं नाव महाराष्ट्रात पूर्ण झालेलं आहे. मी थोडक्यात स्पष्ट वक्तव्य करणारी मुलगी आहे. माझं नाव पूर्ण महाराष्ट्रात झाले. माझ्यावर जळणारे 100% लोक आहेत. यूट्यूबर तर 1000%च आहेत. 100% लोक जे आहेत ते जळणारे आहेत. तर त्याच्यामुळे ज्यांना कोणाला व्हिडिओ बघायचा असेल बघा. मी कोणाला आमंत्रण निमंत्रण दिलेलं नाही आहे. आणि जे कोणी घरी बसून वाईट कमेंट करताना, बाबा तू ये परिक्रमा कर आणि तेव्हा तुला कळल. म्हणजे इथं अशी स्थिती होते की चालून जरी आला माणूस नुसता बसला तरी जागे जागे झोप लागते, तरी मी व्हिडिओ टाकते आणि पूर्ण महाराष्ट्रभर हे व्हिडिओ बघतोय. तुला नसन बघायचं तू नको बघू. मला तर हेच म्हणते, जे वाईट कमेंट करत असतील किंवा माझ्याबद्दल जे जळत असतील, पर्सनली हे सांगते की हे तुकोबारायांना, संतांना, ज्ञानेश्वर महाराजांना, संतांना नावं ठेवणाऱ्यातल्या वंशातलेच असतील हे. त्यांनी पहिला तुकोबारायांना माऊलींना त्रास दिला ना, आता आम्हाला इथं त्रास द्यायला आलाय. अरे तू भक्ती मार्गात जर आमच्या आडवा येत असेल तर तू हैवान आहे ना, राक्षस आहे ना त्या कलियुगातला. बाकीची महाराष्ट्रातली किंवा बाकीचे जे बाहेरच्या राज्यातली किंवा सध्या समाजात चाललंय काय, ह्या मुली ज्या वागतात ते जर मी वागले असतं तर तुम्ही तर पूर्ण हेच केलं असतं. काय म्हणतात मला सांगताच नाही येणार. जर मी देवाच्या कार्यात जर चांगल्या कार्यात जर तुम्ही बोटं घालत असाल तर तुम्ही चांगली माणसं नाही आहेत, मला हे सांगायचं आहे. तुम्ही चांगल्या संस्कारातली माणसं नाही आहे. मी एवढं सांगत, माझी निंदा करताना बिनधास्त निंदा करा. आणि मराठी माणसाबद्दल जे हे तुम्ही सगळ्या आपल्या महाराष्ट्रीयन माणसांनी ना, अहो काय काय महाराष्ट्राची आश्रम अशी आहेत, मध्य प्रदेशचे आश्रम अशी आहेत की आम्ही खुंटामोडी गावाला थांबलो होतो. रघुनाथ महाराजांनी देवासारखी परिक्रमावासियांची सेवा केली, आमची एकदम घरातल्यासारखी सेवा केली. मोलगीला जे आश्रम आहे महाराजांचं, कृष्णा महाराज जे आहेत त्यांनी खूप छान प्रकारे सेवा केली. याचा अर्थ असा नाही की आम्ही खातोय पिळतोय, खातोय पळतोय, नुसतं घाण करून पळतोय असं नाही. आम्ही सेवाही देतो. मी मगाशी सांगितलं, सेवाही दाखवायची नसते, नामस्मरण हे दाखवायचं नसतं, साधना आहे ही दाखवायची नसते. आणि तुम्हाला जर एवढं वाटतंय की देवदर्शन दाखवलं पाहिजे हे प्रत्येक गोष्ट, तर माझ्याच्याने तेवढं बारीक सारीक दाखवणं होणार नाही. जी मोठी मोठी आहेत किंवा ज्या ठिकाणी तुम्ही जर माणसानं खंडोबा दाखव, म्हसोबा दाखव, हे दाखव, ती बारीक सारीक देव नाही दाखवता येत. जर घरी बसून निंदा करणारे कोणी असतील व्हिडिओद्वारे, बाबा तुला बघायचं असेल, बाई तुला बघायचं असेल तर नर्मदा खंडात ये. आणि कृपया मराठी माणसाबद्दल बोलू नका. आपलीच माणसं आहे, आपण सपोर्ट करा, मार्गदर्शन व्यवस्थित करा. एखादा मराठी माणूस चुकतोय ना आश्रमांमध्ये, बाबा तुमचं हे चुकतंय, तुम्ही हे परत पुढे करू नका. आता झाले काय, मी मगाशी सांगितले, करतोय मराठी माणूस, करतोय दुसरा मध्य प्रदेश गुजरात ह्याचा कोणीही करत असेल, येतोय मराठी माणसावर नाव. कारण 90% मराठी माणूस आहे, 10% दुसरा माणूस आहे. 10%वाला करून निघतोय, नेतोय आपल्यावर नाव. हे असे सगळीकडे झाले. मला एवढंच म्हणायचं आहे, निंदा करताय ना, निंदा अजिबात करू नका. जे नर्मदा परिक्रमा करताय, खूप मोठी तपश्चर्या चालू आहे, साधना चालू आहे. आणि जर तुम्ही त्यांची निंदा करत असाल तर मला तरी वाटतं खूप मोठं पाप करताय तुम्ही. आणि त्या पापाचे आम्ही करतोय आम्ही, पण आमचं पाप तुम्ही ओढून घेताय. जे आमचं पाप आहे ना, आम्ही चालतोय ना सगळं, आमची तुम्ही निंदा करताय ना, आमच्यातलं सगळं पाप तुम्ही ओढून घेताय. तोंडानं निंदा करू नका, जे करते ना चालू द्या. तुम्हाला नसं ना देखवत व्हिडिओ स्टॉप करा किंवा त्या माणसाला आतल्या आत राग गिळा, व्हिडिओ स्टॉप करा, व्हिडिओ बघू नका. जो कोणी मराठी माणूस चुकतोय ना, चांगलं सांगण्याचं काम करा. ए तू असं केलं, ए तू तसं केलं, अजिबात करू नका. जो पुढचे आहेत आश्रमातले सांगणारे सांगतात. मला एकच म्हणायचं आहे, मी एक छोटी कथा सांगते. एक वेश्या असते आणि एक असते पतिव्रता. एक मुद्दा पुन्हा आठवला म्हणून सांगते की जे कोणी म्हणत असतील नर्मदा परिक्रमा करते, सगळं गाव गोळा करून घेऊन आली, मला एकच म्हणायचं आहे, मी पुन्हा एकदा सांगन की मी माझं आता 22-23 वय आहे. माझ्या 22-23व्या वर्षी आजकाल मुलं काय करतायत आणि मी काय करते हे मी जरी 4 वेळा सांगते, त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की मला माझा अभिमान नाही की मी हे करते म्हणून. पण जे कोणी म्हणतात ना की टोळकं घेऊन आली, तर म्हणणाऱ्यानो कान देऊन ऐका, तुमची मुलं आधी काय करतात हे बघा. कारण मला तरी वाटत नाही की मी हाफ कपडे घालून किंवा हे परिक्रमा करते किंवा प्रदर्शन करते पैसे कमवण्यासाठी, तर हे मुळात चुकीचं आहे. आधी स्वतःची मुलं काय करतात हे बघा आणि मग माझ्यावर बोट ठेवा. नर्मदे हर. तर वेश्या आणि पतिव्रता असते, थोडक्यात कथा आहे, तुम्हाला ह्या पूर्ण कथेतून बोध घेता आला तर बघा, मी थोडक्यात सांगते. तर दोघी असतात, पण पतिव्रता असते आणि वेश्या असते, दोघींची घरं शेजारी असतात. पण जी पतिव्रता आहे ती काय करते, ती रोज निंदा करते, अरे तिच्या दारात आज जास्त चपला आहेत, तिच्या दारात आज जास्त चपला आहेत. तर जी पतिव्रता आहे ती तोंडाने पाप करते, तोंडाने निंदा करते. पण जी वेश्या आहे ती शरीराने निंदा करते, मात्र देवाची भक्ती करत असते. दोघीही मरतात आणि दोघीही मेल्यानंतर जेव्हा स्वर्ग नरकात जेव्हा जायची वेळ असती तेव्हा देवलोकात विचारतात की स्वर्गात कोण जाणार आणि नरकात कोण जाणार. तर पतिव्रता उठते आणि कॉलरवरती करून जे आहे ते ताटमानेने सांगते की मी जे आहे मी ती स्वर्गात जाणार आहे. देवलोक त्या ठिकाणी म्हणतात नाही, पतिव्रता जी आहे ती नरकात जाणार आणि जी वेश्या आहे ती स्वर्गात जाणार. म्हटले का, तर जी पतिव्रता असती तिने जरी तिचे पावित्र्य राखलेलं असलं तरी तिने तोंडाने त्या बाईची निंदा केलेली असते. आणि जी कोणी वेश्या असेल ते वेश्याने मात्र देवाचं भजन केलेलं असतं. त्याच्यामुळे निंदा केल्यावर कोणाला कुठं जायचं ते बघा. आणि मला तरी वाटतंय मी जे काम करते परिक्रमेचं किंवा ज्या माझ्या प्रेरणेने जे कोणी नर्मदा खंडात परिक्रमा करण्यासाठी आलेले असेल तर मी सर्वांचे मनापासून आभार मानते. अशीच तुम्ही परिक्रमा करण्यासाठी या. आणि बरेच जण म्हणतात साधू संतांसाठी परिक्रमा ही, हबप लोक जास्त परिक्रमा येतात. हबप लोक वारकरी संप्रदायात किंवा कीर्तनकारांबद्दल जर तुम्ही वाईट बोलत असाल तर मला एवढंच सांगायचं आहे की कीर्तनकार लोक आली आणि बऱ्याच आपल्या महाराष्ट्रात अजून माहीतही नाही की नर्मदा परिक्रमा नेमकी म्हणजे काय आहे. की असं नाही, सकळासी येथे आहे अधिकार. कीर्तनकार असतील, जनसामान्य असतील, कोणी असतील, कीर्तनकार जर आले तर कीर्तनकार उलट मीही स्वतः कीर्तनकार आहे. जर कीर्तनाच्या उपदेशातून सांगितलं की नर्मदा परिक्रमा अशी आहे, असं केलं ना असं होतं, तर मला एकच सांगायचं की मराठी माणूस असेल, चुकत असेल तर तुमचं आई वडील, तुमचे बहीण भाऊ म्हणून समजून सांगा. उगाच व्हायरल करत बसू नका. आपलं यूट्यूबचं चॅनल जास्त गाजावं किंवा जास्त आपल्या लोकांनी व्ह्यूज यावे किंवा पैशासाठी कृपया आपल्या मराठी माणसांना सपोर्ट करा. मराठी माणसांचं मी माफी मागते तुमची. मराठी माणसाची अजिबात निंदा करू नका. आपल्याच माणसाने आपल्याला सपोर्ट करा. बरेच लोक असे आहेत की दुसरी की जातात तीच घाण करतात आणि आपल्या मराठी माणसांवरतीच नावं ठेवतात. आणि जे मराठी माणसं कोणी चुकत असेल, आश्रमात गेलं, तुम्हीही काहीतरी आश्रमात गेल्याच्या नंतर तिथले रूल्स फॉलो केले पाहिजे, जेणेकरून आपल्यामुळे कोणाला त्रास झाला नाही पाहिजे. उलट जे यूट्यूबर्स आहेत त्यांनी चांगलं मार्गदर्शनाबद्दल व्हिडिओ बनवा की तुम्ही असं करा तसं करा. पण प्रत्येकाकडे व्हिडिओ जर बघितला मी यूट्यूबला तर एकच कंटेंट आहे की मराठी माणसांनी हे केलं, चुकीचं केलं. चांगलं करावं याच्यासाठी तुम्ही मार्गदर्शनाचा एक व्हिडिओ बनवा. आणि मला तरी वाटत नाही मी चुकीचं काम करते की बाहेर आज समाजात ज्या मुली करतायत ते तरी मी करत नाही आहे. मी चांगलं चांगलं काम करते की माझे शॉर्ट कपडे आहेत, फुल ड्रेस आहे, कॉलरचा आहे, कुठल्याही प्रकारच्या असं वाईट माझ्या शरीराचा पार्ट आहे तो काही दिसत नाही. मी चांगलं देवाचं काम करते आणि मला तरी वाटतं जर चांगल्या देवाच्या कामाला जर कोणी आडवं येत असेल, कोणी नावं ठेवत असेल तर मला तरी वाटतं तुमची वृत्ती ही चांगली मानसिक वृत्ती नाही, राक्षसी वृत्ती आहे. जर काय माझ्या तोंडातून जर काय अपशब्द बोलले असेल तर तुमची मुलगी, तुमची बहीण म्हणून मला क्षमा करा. आणि जर मी हे कुठं चुकीचं बोलत असेल तर मला खाली कमेंट करून नक्की सांगा की गौरीताई तुम्ही इथे इथं चुकल्या, गौरीताई तुम्ही असं बोलायला नव्हतं पाहिजे. तर काय चुकलं असेल तर तुमची मुलगी म्हणून समजा. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर.